गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. परमपूज्य गुरुदेवांच्या अमृतमयी हितोपदेशातील स्नानाचे महत्त्व या विषयावरील मार्गदर्शन आपण श्रवण करणार आहोत. परमपूज्य गुरुदेव मार्गदर्शन करीत आहेत. हिंदू धर्मात स्नान ही अतिशय महत्त्वाची व अत्यंत पवित्र बाब मानली गेली आहे. देहशुद्धीसाठी आणि चित्तशुद्धीसाठी स्नानाचे फार महत्त्व आहे. स्नानामुळे शरीराचे आरोग्य तर टिकतेच, पण मनाचे पावित्र्यही टिकते. स्नानामुळे मन शुचिर्भूत होत असते. म्हणूनच आपण कोणतेही महत्त्वाचे दैनंदिन काम स्नान केल्याशिवाय करीत नाही. अगदी रोजची देवपूजासुद्धा आपण स्नान करूनच करतो. स्नान केल्याने मनाची प्रसन्नता वाढते, शरीराला तरतरी येते. संसारी माणसांनी किमान दोन वेळा जरूर स्नान करावे. पहिले स्नान सूर्योदयापूर्वी तर संध्याकाळचे स्नान सूर्यास्तानंतर करावे. स्नानाचे वेळी दक्षिण दिशेला तोंड असू नये याची प्रत्येकाने काळजी घ्यावी. स्नानाने बाह्य शरीर स्वच्छ होत असते, म्हणून अंगावरील मळ निघण्याइतपतच साबणाचा वापर करावा. स्नानासाठी कधीही फार कडक किंवा फार थंड असे पाणी घेऊ नये, कोमट पाणी घ्यावे. स्नानाचे पाणी तापविताना त्यावर झाकण ठेवावे, त्यामुळे पाण्याला शुद्धता येते. नदीवर स्नान करताना नदीकडे तोंड असावे व वाहते पाणी वापरावे. स्नानास सुरुवात करताना डोक्यावर पाणी घेताना पवित्र नद्यांचे नामस्मरण करावे, पवित्र नद्यांचा नामोच्चार करावा. उदाहरणार्थ गंगे, यमुने, गोदे, भागीरथी, कृष्णे, सरस्वती अशा पवित्र नद्यांची नावं घ्यावीत. जर भगवंताचे नामस्मरण करायचे असेल तर ते तोंड बंद ठेवून मनातल्या मनात करावे. त्या स्नानाला निर्गुण स्नान म्हणतात. स्नानाचे वेळी रामरक्षा, अथर्वशीर्ष, गायत्री मंत्र, जप असे म्हणू नये. धर्मशास्त्र व आरोग्यशास्त्र एकत्रच असल्याने ते एकमेकांना सोडून राहत नाहीत. शास्त्रामध्ये एका पौर्णिमेपासून दुसऱ्या पौर्णिमेपर्यंत तिथीप्रमाणे वेगवेगळी स्नाने सांगितली आहेत. पूर्वीच्या काळी जेव्हा स्नानासाठी पाणी मिळत नसे त्यावेळी सूर्यस्नान, भस्मस्नान, पवनस्नान इत्यादी प्रकार चालत होते.
आपल्याकडे स्नानानंतर देवपूजा किंवा इतर साधना करण्यापूर्वी अंगाला भस्म लावण्याची पद्धत आहे. त्यामुळे शरीराची बाह्यशुद्धी होत असते. सर्वसामान्यांची मनःशुद्धी होण्यास अनंत काळ लागत असतो. सर्वांनी प्रातस्नानाला जरूर महत्त्व द्यावे. जी माणसे बोलताना अडखळतात त्यांनी तर जरूर प्रातस्नान करावे. प्रातस्नान म्हणजे सूर्योदयापूर्वी स्नान करणे आवश्यक असते. ते अनंत काळ करत राहावे लागते. शिवाय त्यात सातत्य पाहिजे, मुळीच खंड नको, तरच प्रज्ञाजागृतीही होते. पहाटेची वेळ ही ब्राह्ममुहूर्ताची वेळ असते, त्यामुळे ती अतिशय महत्त्वाची मानलेली आहे. हे सर्व सामान्य माणसांसाठी झाले, पण ज्या व्यक्ती संन्यस्त आहेत, वैराग्य प्राप्त झालेले आहेत, त्या व्यक्तींनी त्रिकाल स्नान करण्याची पद्धत आहे. त्यांची शुचिर्भूतता उच्च प्रतीची असते. सामान्य माणसांनी स्मशानभूमीमध्ये जाऊन आल्यावर लगेच स्नान करावे, म्हणजे अमंगल वातावरणाचा मनावर परिणाम होत नाही. श्राद्धाचे जेवण केल्यावर काही वेळा आळस येतो, अंग दुखू लागते, अशा वेळीही जरूर स्नान करावे. एखादी अपवित्र किंवा नको ती व्यक्ती आली तरी त्रास होऊ नये म्हणून स्नानच करावे, म्हणजे मनाला स्वास्थ्य लाभेल आणि मरगळ दूर होईल. एखाद्या वेळी मनाविरुद्ध कुठे भोजनाचा प्रसंग आला तरीही घरी येऊन स्नान करावे, म्हणजे अन्नदोष लागत नाही. परमपूज्य गुरुदेवांचे हे मार्गदर्शन गुरु आणि पुष्प दहा व श्री रामकृष्ण उवाच या ग्रंथातून घेतले आहे. श्री गुरुदेव दत्त. श्री रामकृष्णार्पणमस्तू.